शुभविवाह या मालिकेच्या दोन जुलैच्या भागामध्ये भूमी आता मोबाईलमधून आकाशला आवाज देते, आकाश तू ऐकतोयस ना? आकाश तू ऐकतोयस ना? हे लग्न थांबव, मी या लग्नापासून खुश नाहीये. तू मला विचारत होतास ना, तर माझा आनंद या लग्नामध्ये नाहीये. आकाश, आकाश तू ऐकतोयस ना? असं म्हणत भूमी आता आकाशला मोबाईलमधूनच आवाज देत असते. आकाश हे सगळं ऐकत असला तरी काहीही रिप्लाय देत नाही. मग मात्र भूमी आता तिथून धावत पळत जिथे आकाशचं लग्न लागते महाजनांच्या घरामध्ये तिकडे जायला निघते. तिच्या मागोमाग भानुशाली भूमी भूमी थांब असं म्हणत भूमीच्या मागे. इकडे आता मानसी, आकाश सगळे खुश होतात. मात्र आता वेदांगी, रागिणी यांच्या चेहऱ्याचे रंग मात्र उडालेले असतात. इकडे भानुशाली भूमीला थांबवण्यासाठी भूमी थांब, भूमी थांब असं म्हणत भूमीच्या मागे सैरावैरा पळत असतात. भूमी मात्र ज्या वेळेला आकाशच्या दिशेने धावत येत असते तेव्हा तिला आकाशसोबतचे सगळे क्षण डोळ्यासमोरून तरळत जात असतात. आकाशसोबत झालेली पहिली भेट, आकाशसोबत झालेली तिची भांडणं, त्यानंतर आकाशसोबत झालेली मैत्री, आकाशसोबतचं प्रेम आणि आत्ता तिला रिअलाइज झालेलं की आकाश आपला सोलमेट आहे. इथं इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टी आता मात्र भूमीच्या डोळ्यासमोरून तरळत भूमी आता महाजनांच्या घराच्या दिशेने येते. आणि आता तोपर्यंत मानसी म्हणत असते, भाऊजी तुमच्या मनासारखं सगळं झालेलं आहे. आकाश म्हणतो, नाही मानसी, जोपर्यंत भूमी इकडे येऊन तिचं प्रेम व्यक्त करत नाही तोपर्यंत तोपर्यंत गोष्टी सुरळीत होणार नाहीत. भूमी इकडे येऊन जेव्हा तिचं प्रेम व्यक्त करेल ना तेव्हाच तेव्हाच हे लग्न आता थांबणार असं म्हणत भूमीच्या येईपर्यंत आकाश थांबतो आणि मग पुढल्या भूमीने पाऊल टाकताच आकाश हार घालण्याची ऍक्टिंग करतो. त्याच वेळेला भूमी येते, आकाश थांब, नको करूस हे लग्न असं म्हटल्यावरती आकाश ते लग्न थांबवतो आणि भूमीकडे पाहतो. भूमी सांगते, आकाश नको करूस हे लग्न, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आकाश, मी तुझ्यावरती खूप प्रेम करते, I love you आकाश असं म्हणत भूमी आता आकाशच्या जवळ जाते, आकाशला आपलं प्रेम व्यक्त करते. आकाश सुद्धा भूमीकडे एकटक पाहत बसतो आणि आता इकडे सगळ्यांच्या चेहऱ्याचे रंग उडतात. इकडे आता आकाश भूमीचा हातात घेतो आणि I love you भूमी असं म्हणायला लागतो. फायनली दोघांनी आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं. प्रेम व्यक्त केल्यावरती मग मात्र भूमी आकाशला घट्ट मिठी मारते. दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये घट्ट असताना इकडे आता भानुशालींची एंट्री होते. भानुशाली जोराजोरात भूमीला आवाज देत भूमी भूमी असं म्हणत तिकडे येतात. काय चाललंय तुझं हे असं म्हणत भूमीचा हात धरून ते भूमीला बाजूला खेचतात. भूमी, आत्ता माझ्यासोबत तू मंगलाष्टका करत होतीस आणि इकडे आत्ता आलीस असं म्हणत चिडलेले भानुशाली माझ्यासोबत लग्न आहे आणि आकाशला काय I love you म्हणतेस असं म्हणत तिचा आता हात मागे खेचतात.
मग मात्र आकाश खूप चिडतो आणि भानुशाली, तुमचं काय चाललंय? तुम्ही भूमीला अशा पद्धतीने खेचून घेऊन जाऊ शकत नाही, हात सोडा भूमीचा, असं म्हणत तो भानुशालींचा हात पकडतो. भानुशाली म्हणतात, हे बघ, माझं लग्न तिच्यासोबत ठरलेलं आहे, मी तिला घेऊन जाणार, चल भूमी. यावरती आकाश भानुशालींचा हात जोरदार पकडतो आणि तो म्हणतो, या आधी त्या दिवशी हळदीच्या दिवशी सुद्धा तुम्ही भूमीला घेऊन निघाला होतात, पण तेव्हा मी तुम्हाला अडवू शकलो नाही, कारण तेव्हा भूमीने आपलं प्रेम व्यक्त केलेलं नव्हतं. पण आज आज भूमीने तिचं माझ्यावरील प्रेम व्यक्त केलंय. तिने माझ्यावरती प्रेम व्यक्त केल्यावरती मग मात्र तिला घेऊन मी जाऊ देणार नाही आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, असं म्हणत आकाश भानुशालींना अधिकारवाणीने दटावतो आणि फायनली भूमीने प्रेम व्यक्त केल्यामुळे आकाशच्या मनामध्ये हा इतका इतका कॉन्फिडन्स आलेला असतो. आता भानुशालींचा काहीच चालत नाही. माधवराव रागारागात भानुशालींकडे पाहतच बसतात, मात्र आकाशने त्यांना दटावलेलं असतं. त्यावरती भानुशाली म्हणतात, हे बघ, मी हे सगळं मानत नाही. भूमीचं माझ्यावरती, माझं भूमीवरती प्रेम आहे, आमच्या दोघांचं लग्न ठरलंय. भूमी असं काय करतेस? अगं आपलं लग्न ठरलंय ना, माझं तुझ्यावरती प्रेम आहे ना, चल भूमी चल, सगळं मी ठीक करेन, असं म्हणत तो भूमीचा हात धरतो भानुशाली आणि भूमीला घेऊन जात असताना पहिल्यांदा पहिल्यांदा भूमी भानुशालींना विरोध करते आणि नाही भानुशाली, मी आत्ता तुमच्यासोबत नाही येऊ शकत. ही गोष्ट कळायला मला खूप उशीर झाला असला ना तरी सुद्धा मला आता कळलेलं आहे की माझं तुमच्याशी लग्न नाही होऊ शकत. मी तुमच्यावर कधी प्रेमच केलं नव्हतं आणि माझं प्रेम फक्त आणि फक्त आकाशवरती आहे. माझा आपण प्रेम ज्याच्यावरती करतो ना, ज्याच्यामध्ये आपला जीव गुंतलाय, ज्याला आपलं मन समजतं किंवा ज्याला आपण समजतो त्याच्यावरतीच आपण प्रेम करतो आणि तो माझा सोलमेट आकाश आहे. आकाश माझ्यावरती जीवापाड प्रेम करतो आणि मला उशिरा का होईना मला पण रिअलाईज झालेलं आहे की माझं आकाशवरती तितकंच प्रेम आहे, असं म्हणत भूमी आता भानुशालींना चांगलीच फटकारते आणि ती म्हणते, सोलमेट हे काय असतं ना हे फक्त त्यालाच कळतं ज्याच्यासाठी तो बनलेला असतो. यावरती भानुशाली म्हणतात, भूमी अगं असं काय करतेस? हे सगळं जे आकाशबद्दल ते बोलते आहेस ना ते सगळं मी सुद्धा करतो करतो ना, नाही का करत? असं म्हणत भानुशाली भूमीला प्रश्न विचारतात. त्यावरती भूमी म्हणते, नाही, कसं आहे ना, आकाश माझ्यासाठी जे करतो ना ते तुम्ही कधीच करू शकत नाही. तुमच्या आणि आकाशमध्ये हाच फरक आहे. तुमच्या आणि आकाशमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे तुम्ही मला मिळवण्यासाठी, मला वरती अधिकार गाजवण्यासाठी हट्ट करता, पण आकाशने त्याचं प्रेम सुद्धा व्यक्त करण्यासाठी कधी हट्ट केला नाही. त्याने माझ्या बाजूने पहल होण्याची वाट पाहिली आणि हाच तुमच्यामधला आणि आकाशमधला फरक आहे. खरं सांगू तर भानुशाली, हा फरक ना मला हॉटेलमध्ये ज्या वेळेला आपण गेलो होतो ना तेव्हापासूनच जाणवला होता. मी आकाशसोबत हॉटेलमध्ये गेले होते तेव्हा त्याने त्याच्या आवडीच्या वस्तू न मागवता जे मला आवडतं ना तेच मागवण्याचा हट्ट केला, पण तुम्ही तुम्ही ज्या वेळेला मला घेऊन हॉटेलमध्ये गेलात त्यावेळेला फक्त आणि फक्त तुम्ही तुमचा हट्ट चालवलात. इथेच आकाशचा आणि तुमच्यामधला फरक प्रकर्षाने मला जाणवला. आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की हिला पैसे, मोह, माया याचा सगळा मोह आहे, पैशाचा मोह आहे, त्यासाठी तुम्ही माझ्यासाठी घसघशीत पाच तोळ्याचं मंगळसूत्र मागवलं. तुम्हाला वाटलं की मला पैशाची हव आहे, मला सोन्याची हव आहे, पण ते मंगळसूत्र मला बिलकुल आवडलं नाही. त्याच ऐवजी मला जे आकाशने मंगळसूत्र बनवलेलं ना, इतकं नाजूक, इतकं एलिगंट, इतकं सुंदर होतं ना, ते आवडलं. आकाशला माझी आवड कळते, पण तुम्हाला माझी आवड कधीच कळली नाही, कळणार नाही, असं म्हणत भूमी भानुशालींना सडेतोड उत्तर देते. आकाश माझ्यावरती जितकं प्रेम करतो ना हे समजायला जरी मला वेळ गेला असला ना तरी सुद्धा आत्ता मला समजलेलं आहे. ज्या वेळेला मी बोहल्यावरती चढत होते त्यावेळेला माझ्या मनातील इन्सिक्युरिटी ही बाहेर आली आणि त्याच वेळेला मी खडबडून जागी झाले आणि त्याच वेळेला मला आता कळलं की माझं तुमच्यावरती नाही तर आकाशवरती प्रेम आहे. उशिरा का होईना पण मला माझा सोलमेट मिळालेला आहे, असं म्हणत फायनली भूमीने भानुशालींना ठाम नकार देत आकाशवरतीच प्रेम असल्याचं सगळ्यांच्या समोर कबुली दिलेली असते. भानुशाली आता मात्र खूप चिडतात आणि त्यावरती रागिणी विचार करते, अरे बापरे, आता जर का ह्या भानुशालीने तोंड उघडलं आणि मी ह्याला मदत केले हे जर का इकडे सांगितलं तर माझं काही खरं नाही. या भानुशालीला लवकरच आवरायला पाहिजे, नाहीतर नाहीतर हा भानुशाली काहीतरी गडबड करेल, असा विचार करत मात्र आता रागिणी मध्ये पडण्याचा विचार करत असतानाच आकाश म्हणतो, भानुशाली माझ्या बायकोचा हात सोडा, माझ्या होणाऱ्या बायकोला हात धरण्याची तुमची हिंमतच कशी झाली? पण भानुशाली काही हात सोडायला तयारच नसतात. इकडे आता रागिणी गडबडते, जर भानुशालीने उगाच काहीतरी ड्रामा केला आणि या ड्रामामध्ये मला अडकवलं तर माझं काही खरं नाही. तोपर्यंत आजी म्हणते, भानुशाली आमच्या होणाऱ्या सुनेचा हात तुम्ही सोडा. यावरती आता मात्र माधवराव पण चिडतात, भानुशाली हात सोडा असं म्हणत भानुशालींना हात सोडण्यासाठी सगळेच जण सांगत असतात. भानुशाली काही हात सोडायला तयार नाहीत. मग मात्र घाबरलेली रागिणी धावत पळते ते, भानुशाली आतताईपणा करू नका, असं सामंजस्याने वागा, जर का सामंजस्याने नाही वागलात तर हातामध्ये आलेला तुमचं सगळं निसटून जाईल, असं म्हणत ती एक प्रकारे भानुशालींना इशारा देत असते की उगाच या सगळ्यामध्ये अडकू नका आणि उगाच काहीतरी बडबडू नका. आणि हे सगळं चालू असताना इकडे भूमी सुद्धा स्टँड घेते, भानुशालींचा हात आपल्या हातामधून डायरेक्टली काढून टाकते आणि आता भानुशालींना बाजूला करते. भानुशालींना हे सगळं सहनच होत नसतं. आपला होणारा हा इतका अपमान भानुशाली सहन करत नाही आणि ते आकाशला धमकी देतात, आकाश तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, तू माझं आयुष्य बर्बाद केलंस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला डिस्ट्रॉय केल्याशिवाय मी राहणार नाही आकाश.
तू आता बघशीलच मी तुला कसा डिस्ट्रॉय करतो ते, असं म्हणत आकाशला धमकी देत भानुशाली रागारागात त्याच्याकडे पाहायला लागतात. आकाश म्हणतो, भानुशाली तू मला डिस्ट्रॉय कधी करूच शकत नाहीस. कसं आहे ना, भूमीने सांगितलेलं तुझ्या माझ्यातला फरक हाच आहे. तू प्रेमामध्ये सगळ्याची हक्क गाजवून वाट लावायला निघालास, पण मी मात्र माझ्या प्रेमाची प्रेमानेच वाट पाहत बसलो आणि माझं प्रेम फायनली माझ्याकडे आलेलं आहे. आणि जोपर्यंत भानुशाली माझं प्रेम माझ्यासोबत आहे ना, कुणी कुणी मला डिस्ट्रॉय करू शकत नाही. ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. तू प्रयत्न कर मला डिस्ट्रॉय करायची, पण मी डिस्ट्रॉय काही होणार नाहीये. तू ज्या वेळेला भूमीला आणि मला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या इथे पाहिलंस तेव्हा सुद्धा तू अशीच धमकी दिली होतीस, पण तोच दिलेला देवी आईने संकेत होता, तो संकेत मला समजला. देवी आईने या सगळ्यामध्ये माझी आणि भूमीचीच गाठ बांधलेली आहे. हा संकेत ज्या वेळेला तिथे मिळाला ना तेव्हा पण तू हेच केलं होतंस, तेव्हा पण तुला तिथेच तोंडावरती पाडण्यात आलं होतं. पण भानुशाली आत्ता तर भूमीने स्वतःहून तिचं प्रेम कबूल केलंय, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुझं काहीही चालणार नाहीये, इथून निघून गेलेलाच तू बरा, असं म्हणत आकाश आता भानुशालींना ताबडतोब तिकडून निघून जा, तुझा इथला कारभार सगळा संपलेला आहे अशी धमकीच देतो. आणि मग मात्र भानुशालींकडे काहीच उरत नाही. रागारागात चिडफिड करत भानुशालींना जाण्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नसतो. रागारागात भानुशाली तिकडून निघून जातात. मग मात्र आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहत बसतात. फायनली दोघांनी एकमेकांवरील प्रेम तर व्यक्त केलेलं असतं, पण आता दोघांचं लग्न होणं बाकी असतं. आता धूमधडाक्यामध्ये आकाश आणि भूमी यांच्या लग्नाचे सनई चौघडे वाजतात आणि रागिणीसाठी धोक्याची घंटा सुद्धा वाजते. आता रागिणीने ठरवलेला सगळा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि भूमी दिमाखात जेव्हा आता पटवर्धनांची सून बनून घरात येणार असते, महाजनांची सून बनून घरात येणार असते, त्यावेळेला रागिणीला जबरदस्त धक्का बसणार असतो. तिथे मंडप तयार असतो, लग्नाचे सगळे विधी तयार असतात, गुरुजी तयार असतात आणि सगळे आपतेष्ट तयार असल्यामुळे लगेचच कोणताही वेळ न घालवता लग्नाचे सनई चौघडे वाजायला लागतात. भूमी आणि आकाशच्या लग्नाचे सूर वाजायला लागतात. प्रेमाने भूमी आकाशच्या गळ्यामध्ये हार घालते आणि आता वेदांगीची नुसती चिडफिड होत असते. माधवरावांचा पुन्हा एकदा देवी आईवरती विश्वास बसतो. पुन्हा एकदा देवी आईने आपल्या भूमीच्या पदरामध्ये जे दान हवंय ते घातलेलं आहे, म्हणून देवी आईचे आभारच मानत माधवराव लग्नाच्या मंगलाष्टकांचे विधी सुरू करतात आणि मंगलाष्टका आता मात्र उधळत असतात. या सगळ्यामध्ये आता मात्र सगळेच जण खुश असतात. फक्त जे आता उदास असतात ते म्हणजे इकडे वेदांगी, रागिणी आणि पौर्णिमा. आकाश आणि भूमीचं लग्न संपन्न होतं. आकाश भूमीच्या आयुष्यामध्ये आलेले हे सुखाचे क्षण आता मात्र कोणती दिशा घेणार? भूमी घरामध्ये मोठी सून म्हणून आल्यावरती रागिणीचे पुन्हा एकदा पर्देफाश होणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.